नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण Saralseva भरती 2024 आणि 25ची या ठिकाणी तयारी करतोय. यामध्ये पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठी आणि इतर विविध परीक्षा यासाठी उपयुक्त असे संभाव्य प्रश्न आपल्याला या ठिकाणी बघायचे आहेत. आज आपण भारताचा भूगोल बघणार आहोत. अभ्यास कट्टा ॲप आहे, या ठिकाणी जाऊन तुम्हाला सगळ्या विषयांच्या नोट्स भेटतील, सराव पेपर भेटतील आणि या ठिकाणी लाईव्ह सेशनसुद्धा भेटतील अभ्यास कट्टा ॲपवर. सुरुवात करूया थोडं सोप्याकडून कठीणाकडे जाण्याचा आपला प्रयत्न आहे. भारताच्या मध्य भागातून कर्कवृत्त जातं आहे ते किती राज्यातून जातं आहे? आता याची मी तुम्हाला एक शॉर्ट ट्रिकसुद्धा सांगितलेली आहे. आधीचे जे आपले जुने विद्यार्थी आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की काय ट्रिक दिलेली आहे. मी तुम्हाला लक्षात ठेवायला एकदम सोपी आहे, मला वाटतं सगळेजण सांगतील. कर्कवृत्त जे आहे आपलं उत्तर 23.5 अंशावरून जातं आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे 0 अंशावर विषुववृत्त, उत्तरेकडे 23.5 अंशावरून कर्कवृत्त आहे, दक्षिणेकडे 23.5 अंशावर मकरवृत्त आहे. मी हे 8 राज्यातून जात आहे. आणि याचं शॉर्टकट मी जे तुम्हाला दिलेलं आहे ते दिलं आहे गुरा, मच्छी, झाप, त्रिमी. बघा, मला वाटतं याच्यातून तुम्हाला लक्षात येईल. चला, राज्यांची नावं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. ही 8 राज्य आहेत, प्रत्येक राज्याचं सुरुवातीचं अक्षर या ठिकाणी दिलेलं आहे. बघूया कोणत्या राज्यातून कर्कवृत्त जात नाही. आता वरचं शॉर्टकट ज्याने लक्षात ठेवलं आहे ना त्याच्या लक्षात यायला प्रॉब्लेम नाही. बघा, गुरामध्ये ना गुजरात आहे, राजस्थान आहे, मच्छीमध्ये मध्य प्रदेश आहे, छत्तीसगड आहे, झापमध्ये झारखंड आहे, पश्चिम बंगाल आहे, त्रिपुरा आहे आणि मिझोराम आहे. विषय महाराष्ट्राचा आहे की महाराष्ट्रातून जात नाही कर्कवृत्त. कोणत्या रेखावृत्ताच्या दरम्यान भारताचं स्थान आहे? बघा, रेखावृत्तीय विस्तार आणि अक्षवृत्तीय विस्तार. आम्ही कोणतंही भूगोलाचं पुस्तक काढा भारताच्या भूगोलाचं, त्यामध्ये पहिला टॉपिक तर तोच असतो, स्थान आणि विस्तार. किती एकतर पहिला मुद्दा लक्षात घे, पश्चिमेकडे आम्ही नाहीचे. रेखावृत्तीय विस्तार आहे म्हणजे आम्हाला पूर्वच असलं पाहिजे, कितीपासून ते किती पूर्वपर्यंत. 1 आणि 3चा ऑप्शन तर पहिले कट होतो आहे. मग इथे 8 ते 37 दिलंय, हा आमचा अक्षवृत्तीय विस्तार आहे असा उभा, म्हणजे खालचं ते कन्याकुमारीपासून ते वरती जम्मू काश्मीरपर्यंतचा तो वेगळा. पण इकडे आमचा इकडे घोर मोठा गुजरातमधलं ते किबिथू तिकडचं अरुणाचल प्रदेशमधलं तो विस्तार जो आहे ना तो हा आहे 68 अंश 7 मिनिट ते 97 अंश 25 मिनिट, याला मिनिट असं मोजतात. याच्यानंतरचा आकडा असेल ना त्याला सेकंद असं मोजायचं. 68 ते 97 म्हणजे जवळपास 29 अंश उभा आणि 29 अंश आडवा, असा आपला सरळ सरळ उभा आडवा 29 29 याचा विस्तार या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. अरबी समुद्र, हिंदी महासागर, बंगालचा उपसागर सगळं एकत्र येते. कुठे?
दक्षिण टोकावर एकत्र येते. इकडून अरबी समुद्र आहे पश्चिमेला, पूर्वेला बंगालचा उपसागर आहे आणि दक्षिणेला हिंदी महासागर आहे. सगळं काही एकत्र येतं आहे ते कन्याकुमारी या ठिकाणी. पुढे चीन, बांगलादेश, नेपाळची सीमा भारतातल्या किती राज्यांना लागते? चीन, बांगलादेश, नेपाळ. 1, 4, 3, 5. चीन, बांगलादेश आणि नेपाळची सीमा भारतातील 5 राज्यांना लागते आहे. 5 राज्य. सिक्कीम, पश्चिम बंगाल, अरुणाचल प्रदेश या राज्यांची सीमा किती देशांना लागतात? बघा, सीमावर्ती राज्य तुम्हाला माहीत असले पाहिजेत आणि मला वाटतं त्यावर तुम्हाला प्रश्न येत आहेत वेगवेगळ्या पद्धतीने. सिक्कीम 3 राज्य, पश्चिम बंगाल 3 राज्य, हे तीन देशांना लागणारी सीमा आहे सिक्कीमच्या, पश्चिम बंगालच्या आणि अरुणाचल प्रदेशच्या. पुढे जातोय, कोणत्या राज्याची सीमा चीनला लागून आहे? बघा, चीनच्या शेजारी राज्य तुम्हाला माहिती आहे का? चीन हा एक सेन्सिटिव्ह झोन आहे हे लक्षात ठेवा. सिक्कीम, हिमाचल प्रदेश, आसाम, मेघालय. बघा, चीनला लागून असलेलं एकतर सिक्कीम राज्य अत्यंत महत्त्वाचं आहे, दुसरं हिमाचल प्रदेश सुद्धा लागून आहे, आसाम नाही आहे, मेघालय नाही आहे, पण आणखी इतर कोणते राज्य आहे जे चीनला लागून आहे? बरं, चीनसोबतची आमची भूसीमा किती आहे, तिची लांबी किती, ते तुम्हाला सांगायचं आहे. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पुढे, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा बांगलादेशला लागत नाही? बघा, बांगलादेशला कोणत्या राज्याची सीमा लागत नाही? पश्चिम बंगाल, आसाम, बिहार, त्रिपुरा, म्हणजे 3 राज्य असे आहेत की जे बांगलादेशला लागून आहे. पश्चिम बंगाल तर बांगलादेशला लागूनच आहे, कारण की त्याच्यातूनच ते बांगला पूर्व पश्चिम बंगालचा त्या ठिकाणी बांगलादेश तयार झाला आहे. आसामची सीमा लागून आहे, त्रिपुराची लागून आहे, बिहार नाही आहे. मित्रांनो, इथे ना खरं सांगतो तुम्हाला, इथे मॅप रिडिंग महत्त्वाचं आहे. तुम्ही नकाशे व्यवस्थित जर वाचायला शिकलात ना तर हे काम तुमचं सोपं होणार आहे. भूविज्ञानदृष्ट्या भारताचे सर्वसाधारण किती विभाग पडतात? बघा, भूविज्ञानदृष्ट्या हा शब्द इथे महत्त्वाचा आहे. 2, 3, 8, 6 आणि मग ते कोणते, तो मुद्दा महत्त्वाचा आहे. ॲडव्हान्समध्ये 3 विभाग पडतायत भूविज्ञानदृष्ट्या, ते कोणते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी क्रमिक पुस्तकावरचे लाईव्ह सेशन तुमचे घेतलेले आहेत, ते बघितले असेल तर उत्तर तुमचं येणार आहे. सुरुवातीच्या काळामध्ये सर्व भूप्रदेशाचे एकच वैश्विक महाखंड होते, त्याला कोणत्या नावाने ओळखले जायचे? वैश्विक महाखंड, गोंडवाना प्रदेश, युरेशिया, टेथिस, पॅन्जिया. बघा, पॅन्जिया हा तो एकच हे होता वैश्विक महाखंडाचा भाग, त्याला आपण म्हणायचो. मग त्याचे 2 भाग पडले, उत्तरेकडचा एक भाग आणि दक्षिणेकडचा एक भाग. मग त्या उत्तरेकडच्या भागाला मी काय नाव दिलं, दक्षिणेकडच्या भागाला काय नाव दिलं? इथे टेथिस नावाचा एक समुद्र होता, त्याच्या जागेवर आता खरं म्हणजे हिमालय पर्वतरांगा त्या ठिकाणी उद्भवलेल्या आहेत, अस्तित्वात आलेले आहेत, ते माहीत असलं पाहिजे. पृथ्वीवरचा सर्वात प्राचीन आणि सर्वात स्थिर भूभाग कोणता? बघा, द्वीपकल्प पठार, गोंडवाना प्रदेश, किनारी मैदानी प्रदेश, भूकंप प्रवण प्रदेश.
सर्वात प्राचीन, सर्वात स्थिर द्वीपकल्पीय पठार जे आहे ना, द्वीपकल्प पठार सर्वात प्राचीन आणि सर्वात स्थिर असा भूभाग आहे. जगातील सर्वात उंच पर्वतरांग कोणती? काराकोरम, हिमालय, रॉकी, ॲमेझॉन. सर्वात उंच म्हटलं, जगातली सर्वात उंच पर्वतरांग जी आहे ती हिमालय ही आहे. हिमालय पर्वतरांगेची लांबी जी आहे ती किती किमी आहे? 2000, 3000, 2400, 4100. लांबी विचारली तुम्हाला हिमालय पर्वतरांगेची आणि ती 2400 किमी इतकी आहे, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे. Gramsevak भरतीची बॅच या ठिकाणी चालू आहे. सरळ सेवेची सुपर बॅच आहे. आरोग्यसेवक आरोग्यसेविकेची फास्ट ट्रॅक बॅच आहे. पोलीस भरती, तलाठी भरती, महाटीईटी, कृषी सेवक, मनपा या विविध बॅचेस तुम्हाला या ठिकाणी भेटतील. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करायचं आहे आणि आपला अभ्यास सुरू करायचा आहे. हिमालय पर्वतरांग ही उत्तर दक्षिण दिशेने जाते आणि पुढे सरहद्द तयार करते कोणत्या देशासोबत? उत्तर दक्षिण दिशेने जाऊन म्हणजे अशी अशी उत्तर दक्षिण अशी खाली जाते. कोणत्या देशासोबत सीमा तयार करते आहे? मला वाटतं उत्तर येणार आहे हिमालय पर्वतरांग. त्याला आपण पुढे पूर्वांचल वगैरे सुद्धा म्हणतो त्या रांगांना. ती म्हणजे म्यानमारसोबत आमची सीमा आहे या पर्वतरांगेची. शिवालिक रांगेची उंची किती बघा, ती काल झापीशी मी तुम्हाला एक शॉर्टकट सांगितलं होतं. काराकोरम, लडाख, झास्कर, पीरपंजाल आणि शिवालिक. चला यांचा क्रम सांगा, उत्तरेकडून दक्षिणेकडे, दक्षिणेकडून उत्तरेकडे. मला तेही सांगितलं पाहिजे तुम्ही, कारण ते महत्त्वाचं आहे ना. 15 नंबरचा प्रश्न आहे. शिवालिक रांगा आहे ना 900 ते 1100 मीटर एवढे उंच असलेल्या रांगा आहेत. बृहद हिमालयाची उंची किती आहे बघा. बृहद म्हणजे त्याला मोठा हिमालय म्हणतो आम्ही, ग्रेट हिमालयाचं असं म्हणतो. 1400, 55 60, 6000, 7 7 20. बृहद हिमालयाची उंची तुम्हाला विचारलेली आहे 6000 मीटर एवढी ती आहे. माउंट एव्हरेस्ट हे जगातलं सर्वोच्च शिखर कोणत्या पर्वतरांगेत आहे? बघा माउंट एव्हरेस्ट म्हटलंय. कैलास हिमालय, आसाम हिमालय, काश्मीर हिमालय, नेपाळ हिमालय. 17 नंबरचा प्रश्न आहे. माउंट एव्हरेस्ट हे जगातलं सर्वोच्च शिखर नेपाळ हिमालयामध्ये आहे. भारताच्या भूसीमा कोणत्या देशांना भेटतात? किती देशांना भेटतात बघा चला. एकतर सागरी सीमासुद्धा आपल्या आहेत, मात्र भूसीमा आपल्यासाठी महत्त्वाची आहे आणि 7 देशांना आपल्या भूसीमा लागून आहे. ते 7 देश मला आहे ना घड्याळाच्या क्रमाने तुम्हाला किती जणांना पाठी मला ते सांगा. क्लॉकवाईज म्हणतो आपण त्याला, म्हणजे इकडून सुरुवात केली, समजा अफगाणिस्तानपासून सुरुवात केली, पाकिस्तान, अफगाणिस्तान, पुढे कसं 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 7 देश. बघा जरा नकाशे बघायला शिका. कोणत्या राज्याला बांगलादेशची सीमा लागून नाही आहे बघा. आता बांगलादेशचे आपण वरती 3 राज्य बघितले, पश्चिम बंगाल वगैरे. आणखी या ठिकाणी 3 राज्य तुम्हाला माहीत होत आहेत. मिझोरामची सीमा बांगलाला लागून आहे, त्रिपुराची लागून आहे, मेघालयची लागून आहे. म्हणजे तुम्ही इथे मिमेत्री लक्षात ठेवू शकतात. मिमेत्री मन या मिमेत्री.
हिमाद्रीच्या उत्तरेला सिंधू व ब्रह्मपुत्रा नदीखोऱ्यांच्या पलीकडे स्थित पर्वत शृंखलेला काय म्हणतोय आम्ही? सिंधू आणि ब्रह्मपुत्रेच्या पलीकडे असलेली बघा शिवालिक, ट्रान्स हिमालय, बृहद हिमालय, लघु हिमालय. 20 नंबरचा प्रश्न आहे, त्याला आम्ही ट्रान्स हिमालय असं म्हणतोय. पलीकडच्या साईडला सिंधू आणि ब्रह्मपुत्रेच्या पलीकडच्या साईडला जी आहे ती ट्रान्स हिमालय रांगा त्याला आपण म्हणतोय. उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम मी तुम्हाला जी कालच झापीसी सांगितलंय, मला वाटतं त्याचा फायदा तुम्हाला इथे होणार आहे. आता 21 नंबरचा प्रश्न आहे. उत्तरेकडे ना सगळ्यात मी तुम्हाला काल झापीसी असं सांगितलं, ते काल झापीसी. काराकोरम सगळ्यात उत्तरेला आहे, नंतर मग लडाख आहे बघा, काराकोरम नंतर 2 नंबर लडाख, काल झास्कर नंतर आहे, पीर पंजाल नंतर आहे आणि शिवालिक सगळ्यात खाली पायथ्याशी आहे. बघा बरं, हा क्रम आहे आणि याच्यानुसार मग 3 नंबरचं. आणि हा प्रश्न खूप वेळा विचारला गेला, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील तर नक्की लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पश्चिम हिमालयातील 4 पर्वतरांगांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम कोणता? बघा, उत्तरेकडून दक्षिणेकडे काराकोरम, लडाख, झास्कर. मी तेच तुम्हाला जो आधीचा क्रम सांगितला मला वाटतं तोच आहे. काल झापीसी सरळ सरळ आहे, उलटा पलटा करून तोच प्रश्न विचारला आहे. पूर्व हिमालयाला आणखी एक नाव आहे, बृहद, शिवालिक, आसाम, लघु. पूर्व हिमालय मुख्यत्वे कुठे आहे? आसाम वगैरे जो पट्टा आहे ना, ईशान्य भारत, त्याला आम्ही पूर्व हिमालय म्हणतो आहे. त्याला आम्ही आसाम हिमालय असंही नाव देतो डायरेक्ट त्या राज्यावरूनच. सिंधू ते काली नदीपर्यंतचा प्रदेश बघा, असे उभे ना असे पट्टे पाडलेले, आपण त्यावर चर्चा केलेली आहे. म्हणजे हा हिमालय कोणत्या दोन नद्यांच्या मध्ये आहे, पुढचा कोणत्या दोन नद्यांच्या मध्ये आहे. आता इथे सिंधू आणि कालीच्या नदी असलेला जो मध्ये असलेला प्रदेश त्याला पश्चिम, बृहद, मध्य, पूर्व कोणता हिमालय आम्ही म्हणणार? एकदम सगळ्यात पश्चिमेकडचा हा भाग आहे सिंधू म्हटल्यावर, याला आम्ही पश्चिम हिमालय म्हणतो, लक्षात ठेवा. हा सारामती ही पूर्वांचलमधलं सर्वोच्च ठिकाण आहे. सारामती आम्हाला बारामती माहिती आहे, साबरमती माहिती आहे, इथे जरा वेगळे आहे सारामती. लुशाई, पतकोई, नागा, मणिपूर, थोडे असे डीपमधले प्रश्न येतील हा तुम्हाला इथून पुढे. नागा टेकड्यामध्ये हे सारामती नावाचं शिखर आहे. सिक्कीममध्ये कोणती खिंड नाही? बघा, जेलेपला, नथुला, दिहांग यापैकी नाही. सिक्कीममध्ये जेलेप ला, ला म्हणजे खिंडा, नथुला सुद्धा आहे, दिहांग नाही आहे. सिंधूची लांबी किती आहे? सिंधू नदीची लांबी तुम्हाला विचारली आहे. 27 नंबरचा प्रश्न आहे. 1140, 2100, 2880, 2525. सिंधू नदीची लांबी 2880 किलोमीटर आहे. सिंधू नदीचा 60% भाग कोणत्या देशात आहे?
बघा, भारत, बांगलादेश, अफगाणिस्तान, बघ 60% पाकिस्तानमध्ये सिंधू, लक्षात ठेवावं लागेल. आमच्याकडे जे उगमाकडचा भाग मुख्यत्वे आहे, पण पुढे ती जी जाते ना तिकडे पाकिस्तानमधून जाते. सिंधूच्या उपनद्यांपैकी सर्वात लांब उपनदी, ते तुम्हाला मी सबीरा चिलम नावाचं एक शॉर्टकट सांगितलं होतं, माहिती आहे? सबीरा चिलम म्हणजे स म्हणजे सतलज, बी म्हणजे बियास, रा म्हणजे रावी, चिल म्हणजे ची म्हणजे चिनाब, लम म्हणजे झेलम. आणि ते क्रमाने हा तो क्रम म्हणजे स बी असा तो क्रम येतो. आणि इथे सर्वात लांब चिनाब आहे, सर्वात लांब चिनाब. आणि ती चिनाब मी तर कधी विसरणार नाही. आम्ही हनीमूनला गेलो होतो तेव्हा आम्ही वाहून गेलो होतो, त्याच्यात वाचलो आम्ही, नशीब चांगलं होतं आमचं. थंडगार पाण्यामध्ये रिव्हर ड्राफ्टिंग आम्ही करत होतो आणि ती काय ती नाव असते तीच पलटी झाली होती त्या ठिकाणी. सिंधू नदीची उपनदी कोणती नाही? सतलज, रावी, बियास, ब्रह्मपुत्रा. बघा मी तुम्हाला सबीरा चिलम सांगितलं आणि ब्रह्मपुत्राचा काही संबंधच येत नाही, तुम्हाला माहिती आहे. कोणत्या नद्यांच्या संयुक्त प्रवाहाला गंगा म्हणतो? म्हणजे बघा गंगा आधी कोणकोणत्या स्वरूपात वाहते? भगीरथी, अलकनंदा, चंपावती, सुबनसिरी, पद्मा. 31 नंबरचा प्रश्न आहे. बरं, या दोन्ही एकत्र कुठे येतात तो एक पुढचा मुद्दा आहे. मैदानी प्रदेशामध्ये कुठे प्रवेश करतात तो एक प्रश्न. मी तुम्हाला विचारलेले प्रश्न सांगतोय. हे कंबाईनला वेगवेगळ्या परीक्षांना आलेले प्रश्न. भगीरथी आणि अलकनंदा असे दोन प्रवाह आहे. ब्रह्मपुत्रेची लांबी तुम्हाला माहीतच असावी, तोंडपाठ असावी. 1600, 2100, 2900, 3400, 2900 किलोमीटर तिची लांबी आहे. टोटल लांबी म्हणतोय. जगातील नदीपात्रातलं सर्वात मोठं बेट माजुली बेट. खरं म्हणजे याला आता जिल्ह्याचा दर्जा दिला, हे जिल्हाच झाला या माजुली नावाचा. कोणत्या नदीमुळे आसामच्या प्रदेशात तयार झालं हे बेट? म्हणजे ते वाटतच नाही तिथे गेल्यावर हे बेट आहे म्हणून. मी गेलेलो नाही आहे, पण त्याचं तुम्ही जर बघितलं नेटवर जाऊन तर लक्षात येईल, त्याचा एरिया वगैरे बघा. ओके मित्रांनो, या ठिकाणी हे ब्रह्मपुत्रा नदीपात्रातलं हे बेट आहे. पुढे ब्रह्मपुत्रेच्या कोणत्या उपनद्या? हा प्रश्न भारी आहे. आम्हाला गंगेच्या माहीत असतात, यमुनेच्या माहीत असतात, सिंधूच्या माहीत असतात. ब्रह्मपुत्रा थोडीशी आम्हाला वाटतं की अरे हे पूर्व भारतात आहे, थोडं दुर्लक्ष चालणार नाही. सुबनसिरी, मानस, दिहांग, बियास. बघा 34 नंबरचा प्रश्न आहे. सुबनसिरी उपनदी आहे, मानस उपनदी आहे, दिहांग उपनदी आहे, बियास नाही. अ ब क. 34 नंबरचा प्रश्न आहे. सुबानसिरी, मानस, दिहांग या तीन उपनद्या. पश्चिम हिमालयापेक्षा पूर्व हिमालयामध्ये पावसाचं प्रमाण कसं आहे? मित्रांनो मला वाटतं दर्जेदार असे हे प्रश्न आहे. जास्त कमी समसमान यापैकी नाही. 35 नंबरचा प्रश्न आहे. पश्चिम हिमालयापेक्षा पूर्व हिमालयामध्ये पावसाचं प्रमाण हे जास्त आहे. पुढे जातो आपण. भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक चहा पिकवला जातो? बघा मणिपूर, मेघालय, त्रिपुरा, आसाम. 36 नंबरचा प्रश्न आहे. सर्वाधिक चहा आसाममध्ये पिकवला जातो. देशातील टिंबटिंब सफरचंद एकट्या जम्मू काश्मीरमध्ये उत्पादित केले जाते. बघा 80%, 60%, 30%, 30 ते 35, 45 ते 50, फक्त जम्मू काश्मीरमध्ये.
30 ते 35% सफरचंद जे फक्त जम्मू काश्मीरमध्ये उत्पादित होतं आहे. उत्तर भारतीय मैदानी प्रदेश आहे. किती टक्के भूभाग व्यापलेला आहे? 38 नंबरचा प्रश्न आहे. 10%, 15%, 25%, 32%. मित्रांनो, 32% भूभाग या ठिकाणी उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाने व्यापलेला आहे. K2, ज्याला आम्ही गॉडविन ऑस्टिन म्हणतो, याची उंची किती? K2ची उंची किती? 88 48, 86 11, 85 98, 85 16. 39 नंबरचा प्रश्न आहे. K2, Everest वेगळा, K2 वेगळा. एव्हरेस्ट 88 48 आहे, K2 86 11 आहे. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाची रुंदी किती आहे? 100 ते 150 किमी, 50 ते 1500 किमी. किलोमीटरमध्ये रुंदी 150 ते 500, 400 ते 700. मित्रांनो, एक 150 ते 500 किमी एवढी त्या ठिकाणी रुंदी आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा. अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे. कंबाईन प्रीची एक स्वतंत्र बॅच आपण चालवतोय. कंबाईनचा फुल कोर्स आहे, राज्यसेवेचा कोर्स आहे, स्टेट बोर्ड बेसिक कोर्स, इंग्लिशचा कोर्स, मराठी, GK, अंकगणित, बुद्धिमत्ता सगळं तुम्हाला भेटणार आहे अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर. चला, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.